तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मी आलोय बेलापूरला. बेलापूरला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे आज. पण पहिल्यासारखी एन्जॉयमेंट काही इथे दिसत नाही, म्हणजे लाइटिंग वगैरे ते बल्ब वगैरे सोडतात ते काही दिसत नाही. तर बघू जेवढं काय आहे पब्लिक मजा करते. चला बघू आपण पण तिथे जाऊन मजा करू आता.
दिल्लीचा कशा कसा गडगड गडाला, पाऊस फुलाचा वर्षार सांगताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. ला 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 ला. तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान, बोला जय जय हनुमान. धन्य तुझी राम भक्ती, धन्य तुझी काया, बालपणी गेला ती तू सूर्याला धरा. धन्य तुझी काया, बालपणी गेला ती तू सूर्याला धरा. थरथरली धरती हादरले आसमान, थरथरली धरती हादरले आसमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान. बली की जय, बोल बजरंग बली की जय. डाकू माकुम डाकू माकुम डाकू माकुम डाकू माकुम डाकू माकुम. गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या कान्या बाळा, यशोदेच्या कान्या बाळा. दोन पैसे देतो मला विकून टाका, मला वाचून टाका. दोन पैसे देतो तुला विकून टाका. गुलाबी चेहरा पिंट्या दादा गेला जीव झालाय ना, पिंट्या दादा गेला जीव झालाय. बली की जय, बली की जय, बली की जय. उतानी रे गोपाला, गोविंदा रे गोपाला, गोविंदा रे गोपाला. गणाची साडी गणबाई मोगरा, गणाची साडी, गणबाई मोगरा, गणाची साडी, गणबाई मोगरा, गणाची साडी, साडी घाली रे गौराबाई, साडी घाली रे गौराबाई, साडी घाली रे गौराबाई, साडी घाली रे गौराबाई. आई माझी कोणाला पावली, पावली कोणी लोकाया, पावली कोणी लोकाया. नव्हत्या भानात आणि कालूबाईचं नाव
घेई नव्हत्या भानात.
ए, रस्ता कमी पडला. होती गतीस तोलाची हो जसा गणपतीचा सोडा चौरंगी लाल बावटार, गणपतीचा सोडा चौरंगी लाल बावटार. माझ्या अंगाने मोटर पाहिजे मोटर. ज्योतिबाच्या नावाने सांग भलं, सांग भलं देवा, सांग भलं.
नाव तुझं ऐकून या आलो तुझ्या दारी, कृपा तुझी माझ्यावरी हापायला तुझ्यावर.
जय देवा जय शिव मातंडा प्रसन्न अगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव केले जेजुरा नीला गोरा. अगरदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव केले जेजुरा नीला गोरा. कमरे तोडा कमरी पडपटा आनंदाचा येलको, सदानंदाचा येलको. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मातंडा. मोतियान द्यावी धरून सायकल घेवा देवा मी जातो.
नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. ओढ लागली कवा करची माझी. वीरत्वाची मल्हारवारी मोतियान द्यावी धरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. सगळ्यांचे चेहरे बघू शकता, सगळी जण बोर झाली.
Mood off.
Mood off ना, आज सेलिब्रेशन नाही झाला म्हणून मूड ऑफ पूर्ण. हा. आज मजा नाही आली ना यावेळी? काहीच नाही केलं, पैसे खाल्लं. हा, आम्ही त्याच बोललो. हा. आम्हाला काहीच नाही सेलिब्रेशन करायला भेटलं यावेळी, पण थोडीशी आमची पब्लिक जाम मजा केली.
आम्ही टाइम टू टाइम असं हे करत आलो, पण कायच नाही फायदा.
हा. पब्लिक नाचतात, गाणी बोलतात, तिथशी बायकोला घोंग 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 करतात. चला
हल्दीची गाणी लावली.
सांगताय काय? हा, पुढच्या वर्षी नक्की सेलिब्रेशन करून ठेवा, नाही तर आधीच सांगा, डिक्लेअर करा का काहीच होणार नाही. हा, मग आम्हाला येवायलाच नको. हा, चला.
I know is not enough. She's a